आज मी तुम्हाला बटाट्याची एक वेगळ्या पद्धतीची भाजी करून दाखवणार आहे. याला तुम्ही बटाट्याच्या काचऱ्या असंही म्हणू शकता. ही भाजी करायला अतिशय सोपी आहे, झटपट होते, अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठी वगैरे देण्यासाठी हा खूप छान ऑप्शन आहे. तर चला बघूया ही भाजी कशी करायची. बटाट्याच्या काचऱ्या करण्यासाठी इथं मी 3 बटाटे घेतलेत. हे आपल्याला कच्चेच बटाटे वापरायचे आहेत. आता ह्या बटाट्यांची आपण सालं काढून घ्यायची आणि याला उभं कापून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जसं फ्रेंच फ्राईज करण्यासाठी बटाट्याचे जसे उभे उभे काप करतो तसे या बटाट्यांना आपण उभं कापून घ्यायचं आहे. आता मी इथे सगळे बटाटे अगोदर सालं काढून घेते. आता इथे मी तिन्ही बटाट्यांची सालं काढून घेतली आहेत. तुम्हाला जर सालासकट करायचं असेल तरी चालू शकते, पण मी सालं काढली आहेत. आता काय करायचं, असे एका बटाट्याचे असे पातळ पातळ काप करून घ्यायचे आणि ते पाण्यातच टाकायचे, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. खूप जाड नाही ठेवायचे, नाही तर शिजायला वेळ लागतो. आणि हे आपण जसं फ्रेंच फ्राईजसाठी जसं कट करतो तसं याचं लांब लांब आकारामध्ये याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं लांब लांब करून घ्यायचं आहे, म्हणजे हे छान व्यवस्थित शिजतंही आणि दिसायलाही थोडंफार वेगळं दिसतं. आता मी हे सगळं अशा पद्धतीने हे तिन्ही बटाट्यांचे काप कापून घेते. इथे मी आता असे सगळे बटाटे असे उभे उभे कापून घेतलेत, हे बघा. आणि यातलं पाणी आता सगळं काढून टाकलंय आणि याला थोडं पुसून घ्यायचं आहे आणि पुढे काय करायचं आहे ते सांगते. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात थोडं तेल घातलंय. तेल हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जितकं घालायचं आहे तेवढं घाला. आता तेल गरम झाल्यावर याच्यात घालूया थोडी मोहरी, थोडं जिरं आणि थोडा हिंग घालायचा, कारण बटाटा आहे त्यामुळे हिंग नक्की घाला. आता याच्यावरती आपण हे बटाट्याचे जे काप केले ते घालायचे. आणि व्यवस्थित आपण याला परतून घेऊया. बटाटा असा व्यवस्थित परतून घ्यायचा, म्हणजे त्याला जे आपण सगळे तेल वगैरे मसाले घातले ते जिरं मोहरीचा फ्लेवर चांगला येतो. त्यामुळे असं 1-2 मिनटं याला व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं आपण. याच्यात कुठलेच कोरडे मसाले आत्ता घालायचे नाहीत, ते नंतर घालायचे. फक्त हा बटाटा असा तेलावरती व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया 1 मिनिटासाठी. इथं मी 1-2 मिनिट बटाटा फक्त तेलावर असा व्यवस्थित परतून घेतलाय. गॅस मिडियमच आहे.
याच्यात अजिबात पाण्याचा उपयोग करायचा नाहीये, फक्त ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची आहे. आता गॅस थोडासा कमी करूया आणि हे झाकून ठेवूया आणि अधूनमधून चेक करायचं शिजलं की नाही ते बघण्यासाठी अधूनमधून आपण चेक करत राहायचं आहे. आता इथे 2 मिनिटांनी मी परत झाकण उघडून बघते. हे बघा, असं सारखं अधूनमधून हलवत राहायचं, नाही तर खाली लागेल. आता याच्यात आपण घालूया थोडं मीठ. मीठ थोडं घाला आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून याला परत झाकून ठेवायचं आहे आणि परत थोड्या वेळानंतर आपण बघूया. आता इथे एक 5 मिनिट झाले, बघूया. हे बघा, बटाटा छान शिजला आहे. असा तोडून बघितला तो लगेच तुटतोय. आता काय करायचं, आता याच्यात घालूया एक अर्धा चमचा मी इथं लाल तिखट घेतलंय. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. एक थोडी लहान अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि धने जिरे पावडर एक लहान अर्धा चमचा घालायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. लाल तिखट वगैरे सुरुवातीलाच घालायचं नाही, कारण आपण बटाटा एक 5-10 मिनिट तरी आपण परततो, त्यामुळे तो त्याच्यामध्ये काळा दिसतो मसाला. त्यामुळे लाल तिखट आधी घालू नका, शेवटी घालायचं. हे बघा, आता याच्यावर घालूया वरून थोडी कोथिंबीर आणि ही आपली बटाट्याची काचऱ्यांची भाजी इथं तयार झाली आहे. चवीलाही खूप छान लागते. आता एक 2च मिनिट फक्त वाफ देऊया, म्हणजे मसाला व्यवस्थित त्याच्यात मुरू दे. ही बघा, ही आपली बटाट्याची काचऱ्यांची भाजी तयार आहे. करायला अजिबात वेळ लागत नाही, चवीला अप्रतिम लागते. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता. मुलांच्या डब्यासाठी तर खूप छान ऑप्शन आहे, झटपट होते. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.